तू नीट बोल बरं का, तुला सांगायला लागलोय.
हम्म.
फालतू काय तर बोलत जाऊ नको. काय ग तुझं तीन तीनदा फिरून तिथंच येत जाऊ नको.
का आता मारताय काय?
मारताय काय माझी?
हा.
तुला मारत नाही म्हणून तुझं ही शेपारली तू, कळलं का?
लाड ए बाय ग, मारत नाही म्हण तोंड घेऊन.
मग काय? हा.
बरं आहे की.
अगं हे असलं जास्त मग करू नको तू नाटकं.
हम्म. तुम्ही नीट राहावा.
कोण मी?
हम्म.
तुम्हाला सांगते काय?
हम्म. मग तुम्ही मला सांगू नका मग.
हा, प्रत्येक गोष्टीचं काय का तुला किरकोळ गोष्टीला नाराज होती?
हम्म.
हा.
नीट वागत जावा की.
मग गोळ्या हुकल्याने कशाला प्रत्येक वेळी वागत असते?
हम्म. कोणाचं ढोस उकलं तर बघा.
माझा डोस चुकलाय काय?
हम्म. लहानपणी माईने दिलं नाही तर डोस म्हणून असलं झाला.
हम्म.
<laughs> पूर्ण डोस द्यायला पाहिजे होतं.
होय.
हम्म.
कुणाचं औषध गोळ्या चुकल्या तर ते दिसतंय की.
हम्म.
लहान सहान गोष्टीवर नाराज.
मग मी पण कॅमेरा चालू केला ना तर मला कळलं मग लहान सहान गोष्टीवरनं.
हा, मग कर की.
हम्म.
कर की मग.
कर की मग.